नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope सर्व ठीकच असतील. तुम्हाला तर माहिती असतील की मी नवीन नवीन ब्लॉग बनवत असतो आणि नवीन नवीन विकेंडली काय ना काही ब्लॉग नवीन नवीन बनवत असतो. तर आज असंच आम्ही एक नवीन ब्लॉग आता बनवत आहेत. तर आज आम्ही Icebath घ्यायला आमच्या नवीन घराकडे आम्ही आलो आहेत. हे आमचं नवीन घर बनत आहे अजूनपर्यंत रेडी होईल तर आम्ही तुम्हाला नवीन ब्लॉग नक्कीच आम्ही दाखवू कसं बनलं आहे ते पूर्ण. मित्रांनो, आज आपण Icebath घेणार आहोत, तर तुम्हाला त्याचे बेनिफिट माहिती आहेत का? तर कस्तूप, तू आपल्या मित्रांना सांगू शकतो का आईसबाथचे बेनिफिट काय काय असतात?
येस, आपण वीकली मसल ट्रेनिंग ट्रेन करत असतो. त्यात आपल्याला काय इंजरी असतात नॉर्मली, या कधी काय आपल्याला कळ लचक बिचक बसू नये, तसं तर रिकव्हरीमध्ये आपण डाएट तर खातच असतो. आपल्या वीकमध्ये आठवड्यासाठी आपण एक डे रेस्ट डे असतोच आपला संडे. संडेला तर आपण रेस्ट डेमध्ये काय स्लीप तर झोपतातच, त्यात आपल्याला Icebath घेऊन आपली मसल रिकव्हरी फास्ट करण्यासाठी आपण Icebath घ्यावा.
तर चला मग आपण आता Icebath घेऊया.
घेऊया.
तर चला मित्रांनो, तुम्हाला आम्ही Icebath घेणार आहोत, त्याचा तो ठिकाण दाखवू. वरती आपण स्लॅबवर जाऊ आणि कसं आम्ही बनवलं तुम्हाला दाखवतो. चला
चला चला.
मित्रांनो, हे बघा, आज आम्ही यामध्ये Icebath घेणार आहोत. तर याच्यामध्ये फक्त बर्फाची कमी आहे, तर आम्ही आता बर्फ घ्यायला जाणार आहोत. तर तुम्ही पण चला आमच्यामध्ये बर्फ घ्यायला. चला मग आपण आता बर्फ घ्यायला जाऊ. चला.
तर आता आम्ही चाललो बर्फ घ्यायला आणि आता दोन बाईक आहेत आमच्याकडे.
पॅन्ट पण आणले मिळेल एवढ्या.
शिवे मग शिवे.
मी पण विसरलो तुला.
ए गाडीच.
चला, आपले मित्र आता बाईक काढतात, तर चला आपण आता Icebath घ्यायला गावात जाऊया.
दोघे पण जाम कंजूस आहेत. पेट्रोल संपलं का रडतात पेट्रोल संपवायला. आता काय सांगायचं, आईस बातचा प्रश्न आहे, मग पेट्रोल तर संपवाच लागेल ना आता. आणि पहिला कंजूस म्हणजे हा हिरेन, हिरेन म्हणजे पहिला कंजूस भाई. चलो आता आपण पोचलो बर्फ घ्यायला, त्या ठिकाणी पोचलो आता आपण.
बर्फ काढा ते बघा पहिला, उलट झाड पर असेल ना तर काय नाही होत. आई आज काय मंदिरावर सजायला लागली
बुधवारशी गुरुवारशी आहे ना,
दत्त जयंती आहे हो सगळ्या
त्यांनी हा
आम्ही आता किती काढ लागलं नंतर
जवळ आहे ना.
बर्फ आहे जास्त होतो म्हणजे.
तुला या बंगल्याबद्दल काय वाटते? तू सिव्हिल केली आहे, तुझा एक्सपिरियन्स असेल ना, काय किती बजेट, किती काय?
आसपास 1.5 1 CR तरी झालं असेल.
बंगला बघा.
बंगला बघून पण इंटरनल डिझाईन वगैरे सगळं पकडू ना, आसपास झालं असेल.
1.5 CR. म्हणजे तुला काय वाटतं, तू कधी कमेल एवढे 1.5 CR? आपला बंगला कधी उभी होईल?
तुम्ही सपोर्ट केला तर नक्की यावर्षी, म्हणजे पुढच्या वर्षी, यावर्षी तर नाही.
या वर्षी जाम खूप लवकर होत काय.
हा, पुढच्या वर्षी कस्तूब आणि कस्तूब हिरेन यांनी सपोर्ट केला तर.
हिरेन, कौस्तुभ आणि प्रज्योतभाई.
माझा सपोर्ट तर पहिला तुझ्यासोबत आहे, बट काय माहिती 1
बोल काय.
चुत्यासारखा बघत नका जाऊ.
करोडचा तुम्हाला अमाऊंट आहे, आपण 5 करोडचा बांधू.
हा, म्हणजे हा तुम्हाला काय वाटतो, हा काय वाटतो, 1 CR म्हणजे कमीच ना?
हिरेनसाठी कमी येतो.
हिरेन कमी आहे ना, म्हणजे 5.5
हा, खरंच कमी आहे. हा, आताचे म्हणजे हा कमीच आहे.
आताच्या घडीमध्ये. हा.
CR. ठीक आहे.
5 CRचा पाहिजे.
म्हणजे आता हिरेन बोलतो की 1.5 CR कमीच आहे आपल्या बंगल्यासाठी.
काय?
5 CR,
हा, ठीक आहे.
हा,
5 CR आपल्याला पुढच्या वर्षी बाई बंगला बांधायचा आहे. हिरण बोलतो म्हणजे हा 1, 2, 3, 4, 4
प्रत्येकाची रूम पण द्यायला लागेल ना मित्रांनो, सर्वांना रूम अवेलेबल करून द्यायला लागेल मला.
हे बघा अशी.
जणांसमोर बोलले बाई, पुढच्या वर्षी 5 CRचा बंगला उभा झाला पाहिजे.
हा,
आणि तो पण कुठे?
अरे
पण सपोर्ट करा मित्रांनो, सपोर्ट ना पाहिजे.
पोफरण गावात. सपोर्ट नक्की पाहिजे. बर्फ घ्यायला आलेत, पण बर्फ घेण्यासाठी गोन कायच नाही आणलं. मग जुगाड बघ काय केलंय कस्तूप भाऊने. जुगाड कुठून आणली काय माहित नाही गोन, पण केलाय जुगाड.
जुगाडशिवाय आयुष्यात काय होते का?
काय तुझ्याकडे आपल्या
काय बोलतो प्रज्योत, काय बोलतो?
आपल्या काय ताईने माहिती ना आपल्यासाठी
गोणीचा जुगाड केला आहे. थंडी चालू आहे आणि बर्फाचा आस्वाद तुम्हाला कसा वाटेल सांगा आम्हाला पण नक्की कमेंट करा. आम्ही ते बर्फ फोडायला सुरुवात झालेली आहे.
100 रुपये सुरुवातीला. मित्रांनो, कोकण गावामध्ये समज तुम्हाला बर्फ हवा असेल तर इथे नक्की या, बर्फ तुम्हाला नक्की मिळेल.
हा, जेवढा पाहिजे तेवढा, टेन्शन नाही.
ॲड्रेस.
मित्रांनो, हे बघा आजचा बर्फ एवढा अख्खा पूर्ण गोणीभर.
कमीच आहे तो पण दुकान खपला.
हा, आता बरं आहे. सांग ना आता रिपोर्टवर समजेल, सिटी स्कॅन काढेल तर समजेल. डॉक्टर नक्की सांगितलं.
बघा मित्रांनो, हे बघा कसे चाललेत. गाडी मी चालू इथे.
नको तू खड्ड्यात जाम आपटतो बाबा गाडी.
माझ्या नावाची बदनामी करतात नुसते. माझ्याकडूनच गाडी शिकली यो हा हलकट. हे बघा, आपले बर्फ घेऊन चाललेत मित्र.
हा हा हा, थंडा थंडा.
तोल तोल.
चला आता आपण जाऊया. चला आता आपल्या घरी. आता आपण Icebath घ्यायला चाललोय.
पुढे रे.
हे इथून इथून ना रस्ता ना माहिती नाही, कारण की नवीन आहेत.
रस्ता विसरला का रे?
हे डिओनला टक्कर देणार आहेत मुलं. अरे बघा ना, छोट्या छोट्या पोरींसोबत पण रेस लावतात. असे मूर्ख माणसं आहेत ना की सांगू नका. चल, चल, चल. आलेत आम्ही आता आमच्या घरी. आधी किती फास्ट गेला तो बघा. त्याला मला माहिती आहे की वेट खूप जास्त आहे, त्याला माहिती आहे.
एकदम परफेक्ट. थोडीशी रिकामी करायला लागेल तिला,
बघ काय बोलला.
थोडीशी रिकामी करायला लागेल.
थोडीशी रिकामी करायला लागेल.
नाही, बरोबर आहे,
हा, थोडीशी थोडीशी.
बरोबर आहे.
मित्रांनो, हा बघा चेक करायला गेलेला कस्तूप.
आता पाण्याचं टेम्परेचर बघूया.
आता चला, आता पाण्याचं टेम्परेचर खूप नॉर्मल आहे आणि आता आपला बर्फ जातोय.
आता भाई,
हळूहळू टाक रे बाबा.
हा भाई, हळूहळू टेन्शन ना घेऊ.
थोडंच टाका, जास्त नाही टाकू बस.
साबण साबण. हा भाई, एकदम
अयो मा.
चिल.
क्लास.
हे ते बर्फ खाली पडेल ना तो. नाही, नाही, तू काय तो खोल, फोडू नको. बर्फ खाली पडेल, त्यामुळे बोलायला लागलं.
नाही तुटला.
हे बघा,
हा, खतरनाक खतरनाक. उचला उचला उचला. भुका केला पाहिजे भुका.
चला कोण कोण आपला भाऊ तर फुल रेडी आहे. दाखव आपली बॉडी.
आपली गोळी काय नाही सध्या, नवीन आहे,
भाऊची बॉडी बघा, पुरा मस्कुलर. भाई आज यावेळी आयसन गेलं असतं तर नक्की आले असता टॉप 5 मध्ये, 100% आले असता.
चला आता ट्राय करूया.
चला
हे बघा, दुसरा भाऊ पण रेडी झाला आपला.
नवीन आहे सध्या जिमला.
आता Prajyot aesthetic.
ए भाई,
दाखव दाखव, शोल्डर करून दाखव, शोल्डर शोल्डर.
हा भाई, फ्लेक्स बघा, फ्लेक्स भाई.
हे बघा, फ्लॅक्स करून बघत आहे भाऊ.
या बॅग.
सोन्या मारला ना बस.
हा बॅग बॅग बघा, बॅग पाहिजे, बॅग बॅग एकदा. यो झालाय ना भाई बल्क एकदम
आपला रोहन भाऊचा डायलॉग कोणता? मजबूत बना मजबूत.
मजबूत बना मजबूत.
चल बाबा उतर.
ट्रॅक काढा मिळत.
पण दात फ्लेक्स करून आता उतरूया एक एक पाठी करून. चला double back front double biceps. चला लास्ट एक मारूया साईड चेस्ट.
चेस्ट.
मित्रांनो, ॲप्स दाखवा, ॲप्स. आपल्या आधीचे ॲप्स सगळे.
ए बी, ये.
हो, तुमचे ऍप्स आहेत, माझा व्हॅक्यूम दाखवू.
विंग्स दाखव एक. यो. ॲप बघा, ॲप.
चला हे, चला उतरा आता. पहिला कोण उतरणार?
मी सुद्धा दाखवतो. बस.
मित्रांनो, लेग दाखवा, लेग लेग.
ए बघा, आहे माझे पण, आहे माझे पण. ए भैया, चल. चला पहिला, पहिला.
इकडे बोललाय बोललाय.
ए पहिला.
चला उतर उतर, चला उतर.
पहिला मी. नाही, उतर, चल.
ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
ते, ना, ना, चल, चल भाई, चल, घे. मिनिटं लाव, मिनिटं लाव, मिनिटं लाव, मिनिटं लाव, मिनिटं लाव, मिनिटं लाव.
स्लो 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 स्लो. नाही, येईल, येऊन दे, येऊन दे, येऊन दे.
चल, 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 काय नाही घे.
बरोबर येईल. नाही, येऊन दे, चल बस.
लागली जागा. चल, चल.
बर्फ पडला, उठू दे रे.
पूर्ण, पूर्ण, पूर्ण.
शिरत नाही रे भाई.
भाई, अकला.
लहान भाऊला, भाऊसाठी
चल, चल, चल.
शिरतच नाही, शिरत पाहिला.
मोठा बाटप पाहिजे होता. लहान बाटपमध्ये काम होत नाही भाऊचं.
हाईटच तसे.
बाईची साईज पण आहे ना.
त्याला माहिती आहे का, त्याला वाटतं की नाही का, यो नाही का देशी साईड घेता, बरोबर ना?
मी माझी माझी हा.
जा.
माझा लागेल
पुढे नका मी
आपल्या हिरण दादा झालेलं आहे. हिरण दादा, तुला कसं वाटतंय?
एकदम.
आधीच लाल झालाय दादा. दादा पाण्यात कम चल.
चालेल चालेल, काय नाही.
ही बाई घेऊ गेलो याको. मी गेलो ना.
तेवढंच होतं बिजा कवडा होतं.
मीच जा दाखवतात.
बाटा पाहिजे मिनिटं
किती मिनिटं लागेल सांग?
ठीक आहे, आम्ही पण गव्हर्नमेंट येऊ शकतो ना.
लागेल. काहीच रे, कळा पण राहू शकतो बाई मिनिटं
ए
मी अर्धा तास राहील चल.
मी जी जी राहणार दोस्त.
मी तर आखो गरम झाला असा, आखो गरम करून झाला मी.
आता वाफली घे अंगाई कारण एकदम
काय वाटत नाही एवढं, पण थंड अजून थंड पाहिजे होता.
बर्फ गेला ना तो, बर्फ गेला.
बर्फ.
आता कसं शिरणार आहे
ए निघ.
ए भाऊ आले छोटे.
इथं लहान बसडा कसू.
काय चिडे ना.
निघला बाई.
चला, आपला कसू भाऊ आता आईस भात घ्यायला जाणार आहे. पण आपला बर्फ तर सगळं वितळला आहे.
समजलं तुला? तो जाऊन आला, सेकंड थर्ड टाइम आहे बाईचा.
तुझी माझी दोस्ती
दोस्ती
गजलाले गजलाले
तेले काले काले नैना.
<laughs> कुठे गेली कजिया ये कजिया हट चाया नाही काही नाही तम तम काही नाही.
आता मी ए राम, तू झाला होता.
हे बिचे मामाई कसं वजन मजी या या
काल मारल्यात ना या आमल्यात मयूर यायला लागले पाहायला मला मयूर
या या या.
झाले मग रिकॉर्ड झाले.
येतोय.
थंडी थंडी.
हे काय झालं?
घाताला आला, घाताला घाताला घाताला.
घेऊन चालला उघडा करून टाकू डायरेक्ट पाण्यात.
ये कजला आले, कजला आले तेले काले का.
आले.
बोल एकदा, बोल, काय बोलतो? यो माझा छोटासा बाळ आहे.
याला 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 टाक भेंडी पकड.
ए, माझ्या पोराला काय करू नका रे.
उघडा कर, उघडा कर, भेंडी उघडा कर.
माझा छोटूसा बाळ आहे ह्यो.
टाक त्याला, टाक टाका त्याला.
माझ्या भाऊचा मुलगा. नाही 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 नाही.
तुला टाकू की थंड पाण्यात, थंड पाण्यात?
एक एक एक. माझी व्हिडिओ
प्रज्योत भाऊचे ॲप्स बघा एकदम.
पोरांना बर्फ का वितळला माहितीये का आपल्या अंगाच्या गरमीमुळे.
नाही, अरे बर्फ बारीक होता पूर्ण.
कंप्लीट झालेला आणि आजचा Icebath कंप्लीट झालेला आहे. चला, आता आम्ही आमच्या घरी जात होतो.
तर आता थोडी इथे चिंचा लावणार इकडनं बकचोदी करण्यासाठी. इकडनं बकचोदी करतील, आता चिंचा लावतील. काय यांचं काम आहे ते थोडस.
पोरी बघायला.
काय पोरी बघायला
तुझी माझी तुझी.
काय बोलतो, काय बोलतो तुझे विषय इच्छा म्हणजे काय बोलतो? ये बा दुसरा बाबू म्हणाला आमची देखतो परत.
आमचा बोले प्रज्वल.
अरे दीदी दाखव इथे बाई आमचं पोजिंग, एकदम पोजिंग, एकदम
हे कोणी कॅप्चर होऊन जाईल.
चला एकदा बोलती.
पोजिंग पोजिंग. ए बघ बाई एकदम क्लास. ये हिरेन हिरेन इथे इथे मी पण एकदम मारतो एकदा पोच. घे ना घे ना. ये बाई छोटा बॉडी बिल्डर. हे बघ बायसेप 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 एकदम खतरनाक. आय खतरनाक बाई, तू त्यांच्यामध्ये पंचायत आहे. हे बघ काहीच नाही मिळत.
ए तू बोलतो प्रथा.
तू पण एकदा बायसेप दाखव. हे बघ,
ए प्रथा, तो करी सेम तो करी.
हे बघा बायसेप दोघांचे बघा, दोघांचे. आणि हे बाई मागे बघा, पण मागे काय दिसतच नाही.
कालो काला अंगठा.
शोल्डर मारतो.
चला, आपलं फेवरेट फेवरेट पोजिंग
ती येत नाही बायसेप बायसेप कोणती?
घे. माझी फेवरेट पोज. चला जरा थोडं. काय मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं आमची फिजिक्स? तुम्हाला वाटतं की आम्ही आयसीएस मध्ये गेलो असते तर आमच्या टॉप 5 मध्ये आले असते आम्ही?
एवढा एवढा विचार नाही केला आम्ही अजून आयसीएलला जायला.
नक्की नक्की कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट करून सांगा की आम्ही आयसीएस मध्ये आले असते की नाही टॉप 5 मध्ये.
हा पण अजून अजून फिजिक बनवायची आहे. नेक्स्ट टाइम नक्की आयसीएलला जाऊ आणि टॉप 5 पर्यंत यायचा प्रयत्न करू.
100% प्रयत्न करू आम्ही. चला मित्रांनो, आता आमचा ब्लॉग इथेच एंड होतोय. चला, आपण पुढच्या ब्लॉग मध्ये भेटूया.
जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि भाऊला फॉलो करा.
चला, सबस्क्राईब करा. चला, बाय.